कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
प्रसिद्ध उद्योजक, समाजसेवक, खेडचे सुपुत्र सन्माननीय सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभा मतदारसंघातील मुंबईकर पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक रविवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी मुंबईत पार पडली. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात दापोली विधानसभा मतदारसंघाच्या नियोजनाबाबत महत्त्वाचं मार्गदर्शन सन्माननीय आप्पा कदम यांनी यावेळी केलं. तसेच सालाबादप्रमाणे आप्पा कदम यांनी आयोजित केलेल्या कांदिवली येथील गणेशोत्सवात दापोली विधानसभा मतदारसंघातील दापोली, खेड, मंडणगडच्या मुंबईवासी रहिवाशांसाठी गणेश दर्शनासाठी विशेष सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या बैठकीला योगेशजी भोईर, माजी नगरसेवक, रत्नागिरी जिल्हा सहसंपर्क प्रमुख नंदकुमारजी मोरे, मागाठाणे विधानसभा संघटक चित्तरंजनजी देवकर, दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिनजी पाटील, मंडणगड तालुका संपर्क प्रमुख महेशजी गणवे, हनुमंत मोरे, माजी विभाग प्रमुख विपुलजी साळवी, मंगेश भाऊ कदम, राजाराम धुमक, आप्पा उत्तेकर आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.